ज्या एका विशिष्ट उद्देशासाठी बनवल्या गेल्या होत्या. जर तुम्हाला बुद्धी पाहिजे तर तुम्ही एका प्रकारच्या देवतेकडे जाणार, तुम्हाला भीतीची समस्या असेल तर तुम्ही वेगळ्या प्रकारच्या देवतेकडे जाणार. काही विशेष विज्ञान अजूनही जिवंत आहेत आणि कार्यरत आहेत, जे एखादा रामानुजम निर्माण करू शकतं. रामानुजम ब्लॅक होल्स किंवा कृष्ण विवराबद्दल जवळपास 100 वर्षांपूर्वी किंवा त्याही आधी बोलले, जेव्हा कृष्ण विवराची संकल्पनाच नव्हती. त्यांनी कृष्ण विवरांसाठीचं गणित आखलं जेव्हा कृष्ण विवरांची संकल्पना सुद्धा नव्हती. लोकांनी विचारलं, हे सगळं कुठून येत आहे, हे काय? ते म्हणाले, माझ्या देवीला गणिताचा रक्तपात होतो.
सद्गुरू, आपल्याकडे असलेला पुढचा प्रश्न मी तुम्हाला वाचून दाखवतो. असं मानलं जातं की श्रीनिवास रामानुजन गणितातलं समीकरण अशी काही लिहायचे जणू पूर्ण विश्वाच्या ज्ञानाची दारं त्यांच्यासाठी उघडली आहेत. ते असंही म्हणायचे की त्या गणितीय कल्पना स्वतः देवी त्यांना सांगायची. मी त्या अवस्थेपर्यंत कसा पोचू शकतो, असा प्रश्न आहे.
त्याआधी तुम्हाला एक देवी शोधावी लागेल.
<laughs>
तुम्ही सर्वजण फोन वापरता का?
हो.
का? तुम्ही फोन का वापरता? सर्वप्रथम आपण टेलिफोनची निर्मितीच का केली? कारण आपल्याला बोलता येतं. जर आपल्याला बोलता येत नसतं तर आपण मायक्रोफोन, टेलिफोन अशा गोष्टी निर्माण का केल्या? हॅलो, आपण सायकल का बनवली? कारण आपण चालू शकतो, पण आपल्याला आणखी वेगात चालायचं होतं म्हणून आपण धावलो. आणि मग आपल्या लक्षात आलं की याची एक सीमा आहे, आपल्याला त्याहून वेगात जायचं होतं,
So we came up with a bicycle.
म्हणून मग आपण सायकलचा शोध लावला. समजा आपण एखाद्या झाडाप्रमाणे असतो, एकाच जागी रोवलेले. आपण सायकलचा शोध लावला असता का? नाही. तर टेलिफोन, टेलिस्कोप, मायक्रोस्कोप, सायकल, गाड्या, विमानं हे सर्व काय आहे? आपल्याकडे ज्या क्षमता आहेत त्याच आपल्याला विस्तारित करायच्या आहेत. आपण असं एकही यंत्र बनवलेलं नाहीये ज्या प्रकारची क्षमता आपल्याकडे नाही. अचानकपणे नवीन कुठली गोष्ट, कारण आपल्याला माहीतच नाहीये की त्या गोष्टी काय आहेत. हो ना? आपल्याकडे ज्या क्षमता नाही आहेत त्या अस्तित्वात आहेत किंवा नाही हे सांगण्याचा आपल्याकडे कुठलाही मार्ग नाहीये. फक्त ज्या क्षमता आपल्याकडे आहेत आपण त्यांना पुढे न्यायचा प्रयत्न करतोय. तर या प्रयत्नात आपण खूप सारी यंत्र निर्माण केली. इथली सर्व यंत्र फक्त आपल्या असलेल्या क्षमतांना विस्तारायचं काम करतायत. त्यांनी कुठल्याही नवीन क्षमतेचा शोध लावला नाहीये.
याच संदर्भात अगदी प्राचीन काळापासून या संस्कृतीत आपण अशी यंत्र निर्माण केली जी वस्तूंनी बनलेली नव्हती, कुठल्याही यंत्रीकरणानं नव्हती, तर एका ऊर्जेच्या प्रक्रियेनं बनली होती.
What does a machine with an energetic process mean?
ऊर्जेची प्रक्रिया असलेलं यंत्र म्हणजे काय? बघा, समजा कुणीतरी मेलं. तुम्ही मेलेल्या लोकांना पाहिलंय का? हॅलो, तुम्ही कुठे पाहिलं?
हो.
मी तर कधीच नाही पाहिलं. तुम्ही मेलेल्या लोकांना पाहिले की डेड body पाहिली?
Dead body.
हां, डेड body म्हणजे काय? समजा कुठलाही अपघात घडला नाही, खून झाला नाही, काहीच घडलं नाही, किंवा समजा कुणाचा तरी फक्त गुदमरून मृत्यू झाला. जर कुणी गुदमरून मेलं तर हृदय उजवीकडे आहे आणि हृदय व्यवस्थित आहे, कदाचित ठोके चालू नाही आहेत पण व्यवस्थित आहे. लिव्हर, किडनी, सर्व काही सर्व काही ठीक आहे. गोष्ट फक्त इतकीच आहे की ती व्यक्ती जिवंत नाहीये. यंत्राचे सर्व भाग व्यवस्थित आहेत, फक्त जीवन ऊर्जा तेवढी गायब आहे. तर हे सुद्धा एक प्रकारे एक ऊर्जात्मक यंत्र आहे, असं आहे की नाही? हो की नाही?
हो.
This is also an energy machine, on top of it we put mechanical parts to it.
हे सुद्धा एक ऊर्जात्मक यंत्र आहे, त्यावर आपण तांत्रिक भाग जोडलेले आहेत. सगळे तांत्रिक भाग व्यवस्थित असले तरीही जर ऊर्जा नसेल तर हे काम करणार नाही. तर आतमध्ये खोल डोकावून पाहिल्यावर आपल्याला कळलं की आपण यांत्रिक भागांविना एक ऊर्जात्मक यंत्र बनवणं शक्य आहे. कारण जर यांत्रिक भाग असले की त्यांना एक विशेष पातळीची देखभाल आणि इतर गोष्टी लागतात, पण जर तुम्ही ऊर्जात्मक यंत्राची निर्मिती केली तर ते दिवसरात्र फक्त कामच करत राहील. समजा तुमची मोटरसायकल किंवा कार किंवा जे काही तुम्ही वापरता, समजा तुमचा फोन एक यांत्रिक भाग नसलेलं ऊर्जात्मक यंत्र असेल. बघा हे घडतंय. इतक्या मोठ्या फोनपासून हळूहळू लहान आणि आणखीन लहान होत चाललाय. कमीत कमी यांत्रिक भाग असल्यामुळे तो आणखीन कार्यक्षम होत चाललाय. तुम्हाला काय वाटतं? हळूहळू अशी वेळ येते की ते यांत्रिक असण्यापेक्षा अधिक ऊर्जात्मक असेल, हो की नाही? तुम्हाला जुने जेम्स बॉन्ड चित्रपट आठवतात? इतका मोठा फोन तो एखाद्या लहान बाळा एवढा दिसायचा,
But today, it's become this much.
पण आज तो इतकासा बनलाय. असा अंदाज केला जातोय की कदाचित पुढच्या 10 किंवा 15 वर्षात तुमचा फोन तुमच्या तळहातावर ठसवता येईल. फक्त असं केलं की तुम्ही बोलू शकाल, किंवा तुम्ही हेही करायची गरज नसेल, तुम्ही फक्त असं केलं की हे तुम्हाला हवं ते बोलेल. तर यांत्रिक असण्यापासून आपण आता ऊर्जा आधारित यंत्राकडे चाललोय. एका मोठ्या ट्रॅक्टरपासून एका कम्प्युटरपर्यंत हा मोठा फरक आहे. ते ऊर्जात्मक जास्त आहे आणि यांत्रिक कमी आहे. तर आपण आपल्या संस्कृतीमध्ये ऊर्जात्मक यंत्र तयार केली, ज्याला आपण मूर्ती म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये डेटी म्हणतो. सामान्यतः आपण त्यांना मूर्ती असं म्हणतो, याचा अर्थ एक ठराविक रूप.
असं एखादं रूप ज्याच्याकडे काही ठराविक गोष्टी करण्याची क्षमता आहे, ऊर्जात्मक रूप. तर काही रूपं अस्तित्वात डोकावणाऱ्या खिडक्यांप्रमाणे आहेत. तुम्ही वेगवेगळे आयाम उघडू शकता. या गोष्टींचा आता विसर पडलाय. आज याला अंधविश्वासाच्या रूपात अगदी फालतू बनवलं गेलंय, पण अन्यथा हे खूप स्पष्टपणे निश्चित केलं होतं. आज लोक याच्याशी किंवा त्याच्याशी आपली ओळख जोडतात. त्यांना वाटतं त्यांचे त्यांचे देव म्हणजे त्यांच्या ओळखीचा भाग आहेत. नाही, ही दैवत, देव यासाठी एक चुकीचा शब्द आहे. ही दैवत किंवा मूर्ती आहेत ज्या एका विशिष्ट उद्देशासाठी बनवल्या गेल्या होत्या. जर तुम्हाला बुद्धी पाहिजे तर तुम्ही एका प्रकारच्या देवतेकडे जाणार. तुम्हाला भीतीची समस्या असेल तर तुम्ही वेगळ्या प्रकारच्या देवतेकडे जाणार. जर प्रेमाच्या समस्या असल्या तर तुम्ही वेगळ्या देवतेकडे जाता. जर तुम्हाला समृद्धी असेल तर तुम्ही वेगळ्या देवतेकडे जाता. अशी त्यांनी ऊर्जात्मक रूपं बनवली आहेत ज्यांचा वापर करायला तुम्ही शिकायला हवं. या प्रार्थनेच्या जागा नाही आहेत, या उपासनेच्या जागा नाही आहेत. या अशा जागा आहेत जिथे तुम्ही तुमच्या फायद्यासाठी या यंत्राला कसं वापरायचं ते शिकू शकता. त्या वेगवेगळ्या रूपात आणि वेगवेगळ्या क्षमतेत बनवल्या गेल्या. ही रूपं लोकांच्या अनुवांशिक माहितीशी जोडली गेली होती, ज्यांना आपण कुलदैवत म्हणतो. म्हणजे फक्त त्या अनुवांशिकतेच्या लोकांसाठी ते काम करतं. ही अतिशय किचकट प्रक्रिया आहे. तर रामानुजन हे दक्षिणेकडून आलेत. मी विशेषतः दक्षिण असं म्हणतोय कारण या गोष्टी आपल्या देशात सगळीकडे होत्या, पण या देशाच्या उत्तरी भागानं खूप सारे हल्ले आणि उलथापालथ बघितली आहे.
South.
दक्षिण,
<laughs>
आम्ही म्हणजे विंध्याचलाच्या दक्षिण बाजूला आम्ही खूप सुरक्षित राहिलोय. आजही आम्ही खूप काही राखून आहोत. आमच्याकडे उत्तरेप्रमाणे फारशी उलथापालथ ही झाली नाही. या कारणाने काही विशेष विज्ञान अजूनही जिवंत आहेत आणि कार्यरत आहेत, जे एखादा रामानुजम निर्माण करू शकतं. रामानुजम ब्लॅक होल्स किंवा कृष्ण विवराबद्दल जवळपास 100 वर्षांपूर्वी किंवा त्याही आधी बोलले, जेव्हा कृष्ण विवराची संकल्पनाच नव्हती. त्यांनी कृष्ण विवरांसाठीचं गणित आखलं जेव्हा कृष्ण विवरांची संकल्पना सुद्धा नव्हती. विज्ञान नेहमी या क्रमानं जातं की आधी संकल्पना, मग सिद्धांत आणि मग गणित. पण त्यांनी याआधी गणित बनवलं, संकल्पनेच्याही आधी, सिद्धांताच्याही आधी. आणि जेव्हा जेव्हा त्यांना विचारलं गेलं, ते आपल्या मृत्यूशय्येवर होते आणि गणित त्यांच्यातून अक्षरशः वाहत होतं. गणिताच्या वह्याच वह्या अक्षरशः वाहत होत्या. लोकांनी विचारलं, हे सगळं कुठून येत आहे, हे काय? ते म्हणाले, माझ्या देवीला गणिताचा रक्तपात होतो.